नमस्कार लाडक्या बहिणींनो, गाफील राहू नका. आपण kyc केली जरी असली तरी एक वेळेस अवश्य चेक करा आपली kyc सक्सेस झालेली आहे की नाही आहे, कारण की आता पोर्टल बदललेलं आहे आणि बऱ्याच kyc वापस आलेल्या आहेत. तर आता आपण हे चेक कसं करायचं, तर आपण पुन्हा एकदा लाडक्या बहिणीच्या साईडवर जायचं. मी त्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्याला टाकतोच, पण आज झालेली घटना अशी की माझ्या मिसेसचं मी चेक केलं की आधार लिंक झालेला आहे की नाही किंवा kyc झालेली आहे की नाही, पण ती kyc दाखवत नव्हती. तर मी पुन्हा एकदा kyc केली. तरी आपण सर्वांनी एक वेळेस अवश्य चेक करावे की आपली kyc सक्सेसफुल झालेली आहे की नाही. तर त्याच्यासाठी मी आपल्याला व्हिडिओ टाकतोय, हा व्हिडिओ आपण नक्की पाहावा.
या प्रकारे आपण लाडक्या बहिणीच्या साईडवर जाऊन इथे लाडक्या बहिणीचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकून खाली कॅप्चर टाकायचं आहे. खाली कॅप्चर टाकल्यावर आपण मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे. सहमत आहे क्लिक झाल्यावर हे दाखवते आपण कॅप्चर चुकीचं टाकलेलं आहे. डबल दुसरा कॅप्चर टाकून मी सहमत आहे क्लिक केलं. आता एक ओ टी पी येतो. ओ टी पी आला म्हणजे आपली kyc झालेली नाही. आता ही मी परत kyc करत आहे. आपल्या जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे आधारशी त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यावर विवाहित आहेत का, विवाहित असल्यावर विवाहित करायचं, पती हयात आहेत का, पती हयात आहेत सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर पतीचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. पतीचा आधार कार्ड नंबर टाकल्यावर खाली कॅप्चर टाकून मी सहमत आहे क्लिक करायचं. जर आपली kyc झाली नसेल तर kyc लवकरात लवकर करून घ्यावी, नाहीतर येणारे हप्ते बंद होतील. मी स्वतःही kyc करून मला डबल kyc करावं लागते, तरी सर्वांनी एक वेळेस अवश्य चेक करावे व आपली kyc झाली असल्याचे कन्फर्म करावे. हे कॅप्चर टाकलं, आता हे kyc झालेली आहे. हे पहा, आता ऑप्शन निवडायचं आहे. मी कास्ट निवडली, इतर मागासवर्ग. आता दोन्ही ऑप्शन आपल्याला नाही नाही करायचे आहेत. अगोदरच्या याच्यात आपल्याला ऑप्शन होय होय करावं लागायचं, आता दोन्ही याच्यात आपल्याला ऑप्शन नाही नाही करायचं. मी सहमत आहे. आता आपली kyc झालेली आहे. तर या प्रकारे सर्वांनी kyc चेक करावी. धन्यवाद.
या प्रकारे आपण kyc करावी व ऑप्शनमध्ये दोन्ही ठिकाणी नाही नाही निवडायचं आहे. अगोदरच्या ऑप्शनमध्ये आपण होय होय करत होतो, आता दोन्ही ठिकाणी नाही नाही करायचं आहे. आणि आपली kyc सक्सेस झाली तर हा असा मेसेज यायला पाहिजे, तरच आपली kyc झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद लाडक्या बहिणींनो.
kyc सक्सेस झालेली असल्यावर अशा प्रकारे मेसेज येईल, तरी सर्वांनी हा मेसेज पाहून घ्यावा. या प्रकारे मेसेज आला तर आपली kyc झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद लाडक्या बहिणींनो.